हिंगोली तालुक्यातील पेडगाव व पेडगाव वाडी इथे जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात आलेली कामे बोगस झाली असून कंत्राटदारावर कारवाई करून चौकशी करण्यात यावी यासाठी गावकऱ्यांनी सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केले. कारवाई न झाल्यास हंडा मोर्चा काढण्याचा इशारा देखील यावेळी गावकऱ्यांनी दिलाय. पेडगाव पेडगाव वाडी या ठिकाणी नागरिकांना नळ पाणी मिळावे यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत योजनेची कामे हाती घेण्यात आली होती. जवळपास दोन कोटी निधीतून हे काम केलं जात होतं. मात्र कंत्राटदार जयस्वाल इंजिनियर व कर्मचाऱ्यांनी संगनमताने थातुरमातुर काम केल्याने पाईपलाईन फुटून रस्त्यावर पाणी येत आहे. पाईपलाईन सुद्धा केवळ अर्धा फुटावर अंथरल्याने खोली कमी झाल्याचा आरोप केलाय. पाण्याच्या टाकीचं काम बोगस केले असून विहिरीचं काम निकृष्ट दर्जाचं आहे. त्यामुळे नळ योजना बंद असून तातडीने पाईपलाईन दुरुस्ती करून पाण्याची व्यवस्था करावी, पाण्याची मागणी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. रिपीट, त्यामुळे नळ योजना बंद असून तातडीने पाईपलाईन दुरुस्ती करून पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गावातील पाणी टंचाई दूर करावी, अन्यथा सोळा एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर घागर मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. निवेदनावर प्रेमदास आडे, पालसिंग आडे, ज्ञानेश्वर आडे, निरंजन राठोड, बाबूसिंग आडे, कुणाल राठोड, उल्हास पवार, दत्तराव हणवते, कांतीलाल राठोड, शेषराव चव्हाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
पेडगाव येथील सर्व गावकऱ्यांनी मस्ताने रम्मी राहणार पेडगाव प्रेमदास लक्ष्मण आडे इथलं जलजीवन मशीनचं काही बोगस कामं झाल्याने ठेकेदारांना बरोबर वरच्या वरी कामं करून इंजिनियरसून सहमत घेऊन बिलं उचलून घेतलेले आहे. तरी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आज आलो. दिनांक एक चार दोन हजार चोवीसला जिल्हा परिषदला बी देणार निवेदन देणार आहोत. तरी या निवेदनाच्या पंधरा तारखेपर्यंत जर आम्हाला जर पाणी टंचाई दूर नाही झाली तर आम्ही आंबर उपोषण मांडणार आहोत कलेक्टर साहेबाच्या कलेक्टर साहेब समोर करिता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.